निष्ठेबद्दल काही बोलत नाही. आणि निष्ठा कोणाशी हो? ज्या महागद्दारानं पाच वर्षामध्ये पाच पक्ष बदलले, मनसेपासून शिवसेना, शिवसेनापासून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमधून जेव्हा अजितदादांचा गट वेगळा झाला त्या गटामध्ये तो दोन दिवस तर असा एका पायावर नाचत होता की आता सत्ता आली, सत्ता आली, सगळ्या चाळीस आमदारांचा ॲफिडेव्हिट लिहून घ्यायला हा बहादर सगळ्यात पुढं. आणि मग त्यांना वाटलं जेव्हा शपथविधी झाली, शपथविधीमध्ये आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते अजितदादांचा शपथ, दिलीपरावांचा शपथविधी झाला, त्याच्या पोट दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी शपथविधी घेतली, म्हणून त्याला वाईट वाटलं आणि म्हणून दुसऱ्या दिवशी त्या पक्षात गेला. ते जायच्या अगोदर भाजपकडचे दरवाजे ठोठवले. काल फडणवीसांनी सांगितलं मला, प्रवीण दरेकरच्या घरी गेले की मला घ्या कुठल्या परिस्थिती पक्षात घ्या, मी इथं कंटाळलोय. आणि असे पाच पाच पक्ष बदलणाऱ्या माणसापासून सावध राहा, त्याला कोणाच्या निष्ठेबद्दल बोलायची गरज नाही. निष्ठा कोणाशी असावी राजकारणामध्ये? माझी निष्ठा तर तुमच्याशी आहे, माझी निष्ठा जनतेशी आहे, माझी निष्ठा गोरगरीब मायबापांशी आहे. आणि म्हणून या गोष्टी करत असताना आपल्याला सम-, समजून घ्यायला पाहिजे. आज माझ्या आंबेगाव तालुक्यात अनेक प्रश्न आहेत. तुम्ही पाहिले गेले पाच वर्ष मी खासदार नाही आहे, माझ्याकडे कुठलंही पद नाही आहे, पण मतदारसंघामध्ये आमदारांच्या तोडीनं जास्तीचा निधी आणण्याचं काम मी केलं, हेच तुम्ही सगळ्यांनी पाहिले. आंबेगाव तालुक्यातल्या गावागावामध्ये अगदी आदिवासी भागामधल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण काही ना काही निधी दिला, मोठ्या प्रमाणात साकव दिले, मोठ्या प्रमाणात रस्ते दिले, इजिमा असतील किंवा ग्रामा असतील हे रस्ते दिले. दलित वस्तीच्या माध्यमातून जवळजवळ शंभर गावांना आपण निधी दिला. ही सगळी कामं करत असताना समोरच्याने तर काहीच केलं नाही. मला सांगा, आंबेगाव तालुक्यातल्या किती गावामध्ये निधी आला? मी तर ऐकले त्यांचा स्वतःचा खासदार निधी ऐंशी टक्के खासदार निधी परत केंद्र सरकारकडे जमा झाला असं मी पेपरमध्ये ऐकलंय. म्हणजे नक्की काय करतो हा माणूस? विकासाचे मुद्दे कुठे आहे? आज लोकांकडे कुठल्या तोंडाने जाऊन मतं मागणार? लोकांकडे जाऊन मतं मागायची ते हिंमतच नाही आहे. मग काहीतरी वेगळे मुद्दे घ्यायचे, म्हणायचं बैलगाडा मी केला. आता ह्या माणसाचा बैलगाड्याचा काही काडी मात्रही संबंध नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बैलगाड्यासाठी माझं सगळं आयुष्याने सर्वस्वपणा लावलंय. आज नाही तर जयसिंग सेठला विचारा, पंचवीस तीस वर्षापासून जयसिंग सेठच्या साथीनं या बैलगाडा क्षेत्रामध्ये मी पदार्पण केलं आणि सगळ्या बैलगाडा क्षेत्राची जबाबदारी तीस वर्ष झालं मी तुम्हाला माहिती आहे. अनेक केसेस मी लढलो, अनेक औरंगाबाद हायकोर्टाची केस जिंकलो, सुप्रीम कोर्टाची केस जिंकलो. दोन्ही वेळेला बंद पडलेल्या बैलगाडा शर्यती मी चालू करून दिल्या. सुप्रीम कोर्टाची ऑर्डर तर माझ्या नावाने आहे. तीन केसेस आहेत माझ्या नावावर आज सुद्धा.
एक सेशन कोर्टामध्ये तीनशे सातचा गुन्हा दाखल केला, मंचरमध्ये दंगल झाली होती, चाकणमध्ये मोर्चा झाला होता, ती गुन्हा दाखल आहे. काही बैलगाडा शर्यतीला मी उपस्थित राहिलो, त्या बैलगाडा शर्यतीच्या केसेस माझ्या अंगावर आहे. आंदोलन चार चार पाच पाच आंदोलन केली आहेत. मला सांगा, त्या माणसावर एक तरी बैलगाडा शर्यतीची केस आहे का? एका तरी आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतलाय का? अजिबात नाही. मला वीस वर्षापासून मंचरची केस दोन हजार पाचची आहे. वीस वर्षामध्ये मला किमान किमान प्रत्येक दोन महिन्यात एकदा तरी हायकोर्टामध्ये हजर राहावं लागतं. केसेस अंगावर आहे, म्हणून मला परवा नाही. हे बैलगाडा मालकांसाठी, शेतकऱ्यांसाठी माझ्यावर किती गुन्हे दाखल झाले तर मला काही हरकत नाही. आज अनेक असे प्रश्न आहेत. मी तुम्ही पाहिले पाच वर्षामध्ये आणि वीस वर्षामध्ये काम करत असताना माझा मूळ उद्देश होता की लोकांच्या संपर्कात राहायचं, लोकांच्या अडीअडचणीला धावून जायचं. तुम्हाला सगळ्यांना आठवतंय, ज्या वेळेला आपल्या भागामध्ये कोरोना तर संकट आलं, त्या संकटामध्ये मी अगदी कात्रजच्या घाटापासून तर ना नाणे घाटापर्यंत जुन्नरमध्ये प्रत्येक गावामध्ये कोणाला काही अडचण आहे, किराणा मालाच्या किट वाटल्या, धान्य वाटलं, हे सगळ्यांनी आपण पाहिलं. हे माझ्या संस्थेमधून आणि माझ्या स्वतःच्या खर्चातून वाटलंय. औषधं वाटले, कोणाला इंजेक्शन पाहिजे, कोणाला बेड हॉस्पिटलमध्ये बेड पाहिजे, ही सगळी कोणाच्या प्रेताची विल्हेवाट करणं, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी सगळं काय बाजूला सोडलं आणि पाच वर्ष ह्या मतदारसंघामध्ये ठाण मांडून बसलो होतो. मलाही माझं प्रपंच आहे, कुटुंब आहे, मुंबईमध्ये घर आहे माझं, अमेरिकेला घर आहे, सगळं आहे. पण माझ्या दृष्टीने माझं कुटुंब म्हणजे माझ्या मतदारसंघातली मायबाप जनता म्हणून गेले पाच वर्ष सगळं काही सोडून इथं राहिलोय. धंदा बाजूला गेला, सगळं काही बाजूला ठेवलं, एकटा मी लांगेवडीला राहतोय. कधी खायला वेळेवर मिळतं ना मिळतं, कसंही करून राहिलो, फक्त माझ्या मतदारसंघातल्या जनतेची सेवा करण्यासाठी. कारण का पराभव झाला तरी मला पाच लाख अठ्याहत्तर हजार मतं पडली. मग पाच लाख अठ्याहत्तर हजार लोकांनी जर मला आशीर्वाद दिले, त्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्यांनी माझ्याकडे अपेक्षा व्यक्त केल्या, तर त्यांना मी वाऱ्यावर सोडू शकत नाही. प्रत्येक रविवारी जनता दरबार घेतला, प्रत्येक रविवारी. मला दादा आवर्जून सांगावंसं वाटतं, पाच वर्षामध्ये वीस वर्षामध्ये आठशे तेरा रविवारचे जनता दरबार घेतले, आठशे तेरा न चुकता. लोक रविवारी हॉलिडेला जातात, पिकनिकला जातात, मी माझ्या जनतेबरोबर जनता दरबार करत बसलो आणि लोकांचे प्रश्न सोडवत बसलो. आपल्याकडे अतिवृष्टी आलं, वादळ आलं, कुणाच्या घरं जळाले, काही झालं, अशा अवस्थेमध्ये आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल, मावळ असेल, जुन्नर असेल, लोकांच्या संकटाला धावून जाणं, त्यांचा संसार उभा करण्यासाठी मी मदत केली, लोकांना मदतीला धावून आलो. आणि म्हणून मी सांगतो, मला ह्यासाठी मी ही माझी विकासाची काम आहे. आज आपल्याकडं या तालुक्याच्या हेडक्वार्टरमध्ये इथं आले असताना आपले सुद्धा महत्वाचे प्रश्न आहेत. माझं घोड घोडेगाव शहर पूर्वी एक वैभवाचा बाजार होता. त्या घोडेगावाला एक वैभव होता, एक फुललेला बाजार असायचा.